नमस्कार आपले सरकारी या ई ट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे बातमी आहे महत्वाची तत्पुरी चॅनलवर नवीन आसांत लाइक आणि सब्स्क्राइब करायला विसरू नका सेविकेचे वेतन पाच हजार रुपयाची वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे ही वाढ एक ऑगस्टपासून प पा, पगारात मिळणार असून प्रस्तुती हजार पाच लाख रुपयांचा गट विमा लागू करण्याचे आश्वासन उद्योग मंत्री उदय सामंत यांनी दिले त्यांना सुरू असलेल्या आंदोलन स्थगित करणे असल्याचे महापालिकेचे आरोग्य सेवा कर्मचारी संघटना सांगण्यात आले विविध मागण्याकडे पालिका व राज्य सरकारने लक्ष वेधण्यासाठी गेल्या पंचेचाळीस दिवसापासून आरोग्यसेवा अशा सेविकांना आंदोलनचे हत्यार उपसले होते दोन हजार पंधरापासून किमान वेतन दोन हजार अकरापासून भविष्य निर्वाह निधी व पेन्शन उत्पादन परिस्थिती रजा तांत्रिक सेवा खंडित पद्धत बंद वाढीव हो। वेतन देणे आरोग्यसेवकाचा रिक्त पदावर त्या सामावून घेणे गट विमा योजना लागू करणे यादी मागण्याकडे लक्ष पंचेचाळीस दिवसापासून आरोग्य व आशा सेवकांना आंदोलनच्या हत्तारूपासले होते मात्र उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आझाद मैदानावर आंदोलनकर्त्याची भेट घेत तातडीने वेतन वाढ करण्याचे आश्वासन दिले तर उर्वरित मागण्याची लवकरच पूर्तता करण्यात येईल असे आश्वासन दिल्याने आंदोलन स्थगित करण्याचा असल्याचे संघटनेच्या सांगण्यात आले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांना यावर तोडगा काढण्याची पाठवले आणि सामंत यांनी मागण्या मान्य करण्याचे आश्वासन दिल्याने संघटनेचे अध्यक्ष डॉ अँड प्रकाश देवदास यांनी सगळ्याचे आभार मानले असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा